प्रेक्षक नमस्कार. औद्योगिक नगरी म्हणून ज्या शहराची ओळख आहे ते पिंपरी चिंचवड शहर. या शहराची ओळख केवळ औद्योगिक नगरी न राहता या शहराला एक वेगळा दर्जा वेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून, वेगवेगळ्या नाट्य संमेलनाच्या माध्यमातून सातत्याने या शहराची ओळख जगासमोर यावी या हेतूने सातत्याने ज्यांचा पाठपुरावा असतो, जे सातत्याने नेहमी अग्रेसर असतात, ते अखिल भारतीय नाट्य परिषद पिंपरी चिंचवड चे अध्यक्ष भाऊसाहेब भोईर आपल्या स्टुडिओमध्ये. भाऊसाहेब, आपलं स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
खरं तर प्रेक्षक, आपलं भाग्य म्हणावं लागेल की या शहरामध्ये शंभरावा नाट्य महोत्सव या ठिकाणी होत आहे. भाऊसाहेबांकडनं आपल्याला या नाट्य परिषदेच्या या नाट्य महोत्सवानिमित्ताने जाणून घ्यायचं आहे नेमक्या या नाट्य परिषदेच्या आपल्या या उपक्रमाचं नेमकं स्वरूप काय असणार आहे, आपण आमच्या प्रेक्षकांना काय सांगाल?
निश्चितच नमस्कार. पहिला पहिल्यांदा मी आपला आवाज या न्यूज चॅनलला मी धन्यवाद देऊ इच्छितो की आपण पहिली माझी मुलाखत दखल घेऊन घेतली आणि निश्चितच या शहराला उत्सुकता असेल की शंभरावं संमेलन आपल्याला मिळालेलं आहे. शंभरावं संमेलन मिळणं हे फार भाग्याची गोष्ट आहेच, परंतु ते पूर्वकर्म पाठीशी गाठीशी असावं लागतं.
वा,
ते हे काय काल म्हणजे ठरलं ना आज झालं अशी परिस्थिती नाही. शंभरावं संमेलन मिळण्यासाठी म्हणजे अनेक रंजक कथा आहेत त्या पाठीमागे, परंतु त्याही पलीकडे जाऊन मी सांगतो की मोरया गोसावीची भूमी आहे, बलिदानांच्या चाफेकरांच्या बलिदानांची भूमी आहे, संतांचा माऊली असेल तर तो जगद्गुरु संत तुकाराम महाराज असतील, ही भूमी अशी व्यापलेली आहे, व्यापकता आहे, या मातीत विचार आहे.
बरं, हो,
पण मला असं वाटतं सातत्याने माझी शाखा जी आहे नाट्य परिषद पिंपरी चिंचवड शाखा, ही गेली सत्तावीस वर्ष सातत्यानं कार्यरत आहे.
वा,
त्यामुळे आमच्याकडे पुण्याईचा ठेवा फार मजबूत होता, म्हणून हे शंभरावं संमेलन आपल्या पदरी पडलं. आणि निश्चितपणे म्हणजे आठ ऑगस्ट एकोणीसशे शहाण्णव रोजी सकाळी अकरा वीस वाजता आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या शुभ हस्ते नाट्य शाखेचा प्रारंभ झाला, स्थापना झाली शहाण्णव साली.
बरं, शहाण्णव झाले,
आणि अवघ्या दोन वर्षात, दोन तीन वर्षात संमेलन एकोण एकोणऐंशी व संमेलन एकोणीसशे नव्याण्णव साली घेण्याची संधी मिळाली.
बर, म्हणजे नव्याण्णव ते चोवीस, म्हणजे तेवीस, म्हणजे चोवीस वर्षानंतर होत आहे, म्हणजे दोन तप झाले,
हा, नव्याण्णव तेवीस चोवीस वर्षात दोन तप झाले. आणि ते दोन तप आम्ही पण अडीच तप तपश्चर्या केली म्हणून दोन तपानंतर मिळालं ते.
वा,
त्यामुळे ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आनंद एका गोष्टीचा आहे की शेवटी किती ब्रिजेस झाले या शहराला, मेट्रो आली किंवा हे, यावर शहराचं श्रीमंती नसते, ती भौतिक प्रगती असते.
बरोबर. बरोबर.
परंतु वैचारिक सुसंस्कृतपणा ज्या शहरामध्ये रुजलेला आहे, आमच्या मातीत आहे, हे कल्चरल सांस्कृतिक क्षेत्रामध्ये देखील शहर हे नावलौकिक आहे. म्हणजे पुणे शहर आपल्या बाजूला आहे, ती जागतिक सांस्कृतिक राजधानी म्हणून तिचं नाव संबोधलं जातं.
हो हो.
म्हणजे या शहरात कोण राहतं की पु ल देशपांडे, आचार्य अत्रे, भीमसेन जोशी सारखे, त्या शहराला एक भव्यता प्राप्त होते सुसंस्कृतपणाची.
हम्म. बरोबर.
आणि माझा तोच कटाक्ष होता की किमान राजधानी पुणे आहे तर निदान उपराजधानी तरी माझं शहर व्हावं.
शहर व्हावं.
आणि त्या दृष्टिकोनातून मी एकटाच नाही, अशा अनेक ह्या ठिकाणी नामवंत कलावंत या शहरातून गेलेले आहेत. ते पण कार्य आपापल्या परीने प्रत्येक जण काम करीत असतो, पण त्याला व्यापक आणि भव्यता स्वरूप देण्याचं काम माझ्यासारख्या मला सारथ्य करण्याचं काम मिळालं. माझ्या पाठीमागं असंख्य हात आहेत.
बरोबर.
आता पी डी पी डी पाटील साहेब आहेत डॉक्टर, त्यांनी साहित्य संमेलन घेतलं.
हम्म.
ह्या नाट्य संमेलन त्यांनी सिंहाचा वाटा उचलला. प्रकाश धारीवाले, कृष्णकुमार गोयले, राजेश कुमार सांकला आहे, हेमेंद्रभाई शाह आहे, राजेंद्र जैन आहे, राजू शिंदे, असे अनेक मित्र परिवार आहेत.
असंख्य.
हे संमेलन काय हे एकट्याचं काम नसतं. सर्वात महत्वाची म्हणजे महत्वपूर्ण जे या स्वागत समितीचे अध्यक्ष आहेत ते अजितदादा पवार.
वाह.
आणि मला आनंद आहे, मला मुख्यमंत्र्यांनी मदत केली एकनाथजी शिंदे यांनी. आणि आमचे जे विश्वस्त आहेत आदरणीय उदयजी सामंत, कारण ह्यांना ह्या ठिकाणी संमेलन मिळण्यासाठी त्यांचा सिंहाचा वाटा आहे, कारण अजितदादांनी त्यांना तसं विनंती केली होती.
हम्म.
ह्या ही घटना घडत असताना त्या अनेकांचे हात असतात, ते म्हणजे ते एक गुप्त स्वरूपाचे हात असतात, परंतु ते त्याच्या त्यामुळे ती सुप्त लाट येते अशी चांगली.
हम्म.
त्यामुळं मला निश्चित हे भरगच्च कार्य आहे, शंभर वर्षात झालं नाही असं संमेलन होणार आहे.
उद्योगमंत्री सामंत साहेब येऊन गेले, मंडपाचं भूमिपूजन त्या ठिकाणी झालं. नेमकी रूपरेषा कशा पद्धतीने असेल, किती तारखेपासून सुरुवात आहे, किती दिवस संमेलन सुरू राहणार आहे, त्याबद्दल थोडक्यात.
संमेलनची सुरुवात सांगलीपासून होईल एकोणतीस तारखेला विष्णुदास भावेंची पूजन करून, हा, आणि तिथून पुण्यामध्ये पाच जानेवारीला त्याची शुभारंभ होईल आणि उद्घाटन सोहळा सहा आणि सात आपल्या तारखे आपल्या इथे.
हा हा एकोणतीस डिसेंबर पासून. बरं. पिंपरी चिंचवडमध्ये.
हा, तर शंभरावं जे शतक महोत्सवी जे संमेलन आहे त्याचं त्याची व्यापकता, त्याची भव्यता देखील तेवढीच असायला हवी.
हो. बरोबर.
म्हणजे बऱ्याच संमेलनामध्ये सगळे संमेलन चांगले होतात, आपल्या पद्धतीने करत असतात, मी संमेलनाची तुलना कधी होऊ शकत नाही, परंतु माझं एक स्वप्न होतं की किमान जे कधी कुठेही यापूर्वी यानंतर झालं तर हरकत नाही, ह्यापूर्वी काय झालं नाही पाहिजे.
बरं. बरं.
आणि त्या संमेलनाची जबाबदारी आमच्यासारख्या कार्यकर्त्यावर आहे आणि आमचे सद्गुरू मोरया गोसावी पाहत आहे, ती जिवंत समाधी आहे. आणि ही सर्व अशी भव्यता आहे की चौसष्ट प्रोग्राम पहिल्यांदा संमेलनामध्ये होत आहे.
बरं.
सोळा व्यावसायिक नाटक असतील, वीस बावीस हौशी तुमचे एकांकिका, एक पात्री. आणि ह्याच ह्या संमेलनाचं वैशिष्ट्य म्हणजे संमेलनामध्ये संमेलन हे बालनगरी आपण तयार केलेली आहे.
हम्म हम्म
फक्त बालनाट्य त्या ठिकाणी चालतील, बालनाट्यावर चर्चासत्र चालतील. ते प्रकाश पारखी सारखे दिग्गज व्यक्तित्व त्या ठिकाणचं नियोजन करीत आहे. म्हणजे हे सर्व आणि ह्या महाराष्ट्रातली ही लोककला आहे, भराडी, गोंधळी, वासुदेव, पिंगळा, ही सगळी जी धनगर, भिल्ल, डोंबारी, ही ह्या लोप पावत चाललेल्या कलाकृती आहेत त्या.
हा हम्म हम्म
आता आपण ते वेशभूषेच्या माध्यमातून त्यांना ते व्यक्तित्व दिलेलं नाही.
हम्म
ओरिजिनल जी लोक प्रत्यक्ष आपल्या गावात करतात, निलंग निलंगा, उस्मानाबाद, लातूर, बीड, पारंपरिक, ती सुद्धा मी लोककलेचा सगळं समावेश करून घेतला.
बर म्हणजे जे पारंपरिक सुरू आहे लोककला. वा,
त्यामुळं याला एक दिसेलच तुम्हाला, तुम्ही सर्वांना तुमच्या माध्यमातून तुम्ही सर्व दुनियाला दाखवणारच आहात. परंतु एक आपण सर्वांनी आपल्या माध्यमातून मी नम्र आवाहन करतो की रसिकांना की याचा आपल्या आयुष्यातील एक अविस्मरणीय क्षण आहे. परत शंभरावं संमेलन आपल्या आयुष्यात परत कधी या संमेलनाचे साक्षीदार व्हा.
परत येणार नाही.
अत्यंत उत्तमोत्तम व्यावसायिक सोळा नाटक आहेत, कुठल्याही थिएटरला जा. आणि हे पिंपरी चिंचवड शहराचं असल्या कारणानं अंकुश लांडगे सभागृहापासून गदी माडगुळकर असेल, रामकृष्णजी मोरे असेल, निळू फुले सांगवीचा असेल, भोईरनगर असेल, केशवनगर असेल, या सगळ्या चारही दिशेने तुम्हाला फक्त आणि फक्त नाट्य संमेलन दिसेल.
वा. भाऊसाहेब, आठ ऑगस्ट एकोणीसशे शहाण्णव रोजी स्थापना झाली, शरद पवार साहेबांच्या हस्ते झाली, तेव्हा तुम्ही अध्यक्ष झालात.
हो, बरोबर. हो
तर आज दोन हजार तेवीस सुरू आहे, चोवीस वर्षाचा तुमचा प्रवास राहिला.
हो
एक राजकीय तुम्ही प्रवास तुमचा, तुम्ही नगरसेवक होता जेव्हा तुम्ही अध्यक्ष झालात, नगरसेवक ते तुम्ही हे कलाक्षेत्र याचे जिथे तुम्ही अध्यक्ष आहात, कसा तुमचा प्रवास राहिलाय?
हो. राजकारणामध्ये मी पंचवीस वर्ष नगरसेवक म्हणून आहे.
हा,
मी विकासात्मक दृष्टिकोनातून म्हणजे एक एका वाक्यात सांगायचं तर राजकारण माझा श्वास आहे, उच्छ्वास माझं कलाक्षेत्र आहे.
बर, क्या बात,
त्यामुळं मी दोन्हींचा समतोल साधला तरच मी जिवंत राहू शकतो.
वा,
त्यामुळं हे करण्यासाठी कुठेही माझ्या प्रतिमेला मी धक्का लागू दिला नाही. लहान वयामध्ये युवा यशवंतराव चव्हाण पुरस्कार मला मिळाला बाळासाहेब भारतींच्या हस्ते. तर मला असं वाटलं की माझ्या बाबतीत महानगरपालिकेत वेगळ्या प्रकारची चर्चा होऊ नये की जेणेकरून मला पुरस्कार दिलेल्यांना खंत वाटेल. हृदयनाथ मंगेशकर जी असतील, कैलासवासी रामचंद्र देखणे असतील, प्राध्यापक रामकृष्णजी मोरेंचे संघटनात्मक संस्कार माझ्यावर आहेत. आणि एक तुम्हाला काम करता येतं आणि केवळ काही मोठी पदं मिळालेलीच नाव लौकिक होतो असं काही नाही. तुम्ही मना मनापासून प्रामाणिकपणे जर काम केलं कोणत्याही क्षेत्रामध्ये तर तुम्हाला नाव लौकिक निश्चित आहे. पद काय, राजकीय पद एक वर्षासाठी असतात, पाच वर्षासाठी असतात, नंतर लोक काळ कालबाह्य होतात.
बरोबर.
मला अनेकांनी माझ्यावर कुरघोडी केली, माझा कार्यक्रम केला, परंतु त्यांना देखील मी धन्यवाद देतो, कारण त्यांनी मला अशी काही राजकारणात माझे कार्यक्रम केले नसते तर हा मोठा कार्यक्रम झाला नसता.
खरंय.
त्यामुळं मला पण ऊर्जा मिळते, ऊर्जा मिळाली, त्यामुळे माझ्या या शहरात कुणाशी मतभेद नाही. हा समोरचा म्हटला मतभेद आहे तर मी काय बोलू शकत नाही. मग मी सर्व पक्षातील लोकांना सन्मान देतो.
भाऊसाहेब, एक राजकारण म्हटलं की पक्ष आलं, परंतु ज्या संमेलनामध्ये तुम्ही काम करताय, जे नाट्य परिषद म्हणजे शंभरावं आपल्याकडे त्या ठिकाणी महोत्सव होतोय, याचे स्वागत अध्यक्ष अजितदादा पवार असं तुम्ही म्हटलंय, पण ज्या शरद पवारांनी आठ ऑगस्ट एकोणीसशे शहाण्णव रोजी याची स्थापना केली, ते पवार साहेब ह्या संमेलनामध्ये कशा पद्धतीने सहभागी होते? कारण सर्व पक्षीय हे संमेलन तुम्ही केलेलं आहे.
नाही, एक तर सर्वात महत्वाचं पहिलं सांग, व्यक्तीचं इथं कोणतंच मूल्यमापन किंवा अवमूल्यन केलं जात नाही.
हा, बर
आदरणीय पवार साहेब हे संपूर्ण आमच्या नाट्य परिषदेचे हयात विश्वस्त आहेत.
बर.
त्यामुळे ते स्वागताध्यक्ष अख्ख्या महाराष्ट्रात होणाऱ्या संमेलनाचे स्वागताध्यक्ष आहेत.
वा.
अजितदादा माझ्या इथल्या पिंपरी चिंचवड शहराचे स्वागत समितीचे अध्यक्ष, समितीचे ते स्वागताध्यक्ष संपूर्ण महाराष्ट्राचे आहेत.
पिंपरी चिंचवड समितीचे अध्यक्ष. बर.
या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांनी मदत केली, सुधीर मुनगंटीवार यांनी देखील मदत केलेली आहे.
वा.
एकनाथ शिंदे साहेबांनी तर आलेल्या दहा कोटी रुपये थिएटर दुरुस्तीला दिले होते.
हो.
इथं असं काहीच नाहीये. आणि आता उद्या मी ज्यावेळेस हे संमेलनाचं नियोजन करत होतो त्यावेळेस अजितदादांची राजकीय भूमिका वेगळी होती.
वेगळी होती.
पण म्हणजे काय, मला उदय सामंतांनी मदत केली नाही का?
हम्म हम्म केली.
केली ना. उदय सामंत राजकीय जोडी ठेवून बाजूला ठेवून ते आम्हाला एक चांगले विश्वस्त मिळालेले आहेत.
हम्म
त्यामुळे त्यांनी हे नियोजन केलं. पॅनल सुद्धा त्यांच्याच नेतृत्वाखाली आम्ही तयार केलं. तिथेही निवडणुका होतात, तिथेही आम्ही साठ पैकी पन्नास जण निवडून आलो.
बर.
आणि ते ते पन्नास जण निवडून आलो तरी मला संमेलन मिळालं याची खात्री नव्हती.
बर.
ते योग परमेश्वरी योग मोरया गोसावीचा आशीर्वाद आणि मी केलेलं सत्तावीस वर्ष काम ही पुण्य आहे.
काल शहरामध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार होते, त्यांच्या हस्ते आपल्या लोगोचं अनावरण झालेलं आहे, त्याबद्दल काय सांग?
अजितदादांचा अजितदादा हे फार मिटिंग घेऊन फार चर्चा, गंभीर चर्चा करून का, का काम करत नाहीत ते.
हम्म
मी त्यांच्या त्यांच्या राजकीय पदार्पणापासून मी आहे.
हा.
ते माझी पाच मिनिटाच्या भेटीमध्ये त्यांनी सगळे मदत केली.
हा.
असं काय फार चर्चा केली. मला आयुक्तांचा विशेष आभार मानायला लागेल. त्यांनी देखील शेखर आयुक्त, शेखर सिंह आयुक्त साहेब आपले, त्यांनी सहकार्य केलं. पी डी पाटील मनाने तो त्यांचा जो खर तर कलासक्त सम्राट आहेत ते, नुसतं शिक्षण सम्राट नाही आणि दानत असावी लागते.
बर.
आपल्या शहरामध्ये काही श्रीमंती लोक कमी आहे का लोकांमध्ये? आणि ह्या शहराने ज्यांना मोठं केलं, आर्थिकदृष्ट्या संपन्न केलं, खरं तर ते अशा सर्व लोकांनी स्वतःहून, हे काय माझ्या घरचं कार्य नाही, हे स्वतः ह्या शहराने तुम्हाला दिले ना, तर तुम्ही काहीतरी देणं लागतं या शहराचं.
बरोबर, हो, बरोबर.
तर मी मागण्यापेक्षा त्यांनी सरळ हाताने सहकार्य केलं पाहिजे.
बरोबर.
तुमचा एक एक पैसा ते चांगल्याच कामासाठी लागणार आहे. आता काय आम्हाला काय त्या गोष्टीत पलीकडे गेलेलो आहे आम्ही. त्यामुळं बऱ्याच जणांना काही गोष्टीत खंत वाटते की एवढे मोठे बांधकाम व्यावसायिक आहेत, मोजक्यात चार दोन लोकांनी मदत केली म्हणजे संमेलन झालं आणि यांनी फक्त माल विकायचा इथे.
पण तुमचं पण कर्तव्य आहे ना काहीतरी.
हो.
तर असं मला मी या आपल्या आवाज, आपला आवाज चॅनलच्या माध्यमातून, न्यूज चॅनलच्या माध्यमातून त्यांना नम्र आवाहन करतो. या शहराने तुम्हाला आर्थिक संपन्नता दिली, नावलौकिक दिला, संपूर्ण तुमचं जीवन सुखी केलं, त्या शहरासाठी आपलं काहीतरी योगदान असायला हवंच, असं मी आग्रहपूर्वक आणि नम्रपणे विनंती करतो.
बस एक शेवटचा प्रश्न घेतो की या संमेलनामध्ये सोळा व्यावसायिक नाटकं तुम्ही सांगितलं, त्यामध्ये काही नाटकांची नावं, काही दिग्गज कलाकार जे या शहरामध्ये येतील आमच्या प्रेक्षकांसाठी.
खरं खरं सांग असेल, आता भरत जाधव पहिल्यांदाच विनोदी भूमिका सोडून अस्तित्व नाटक आहे, त्यामध्ये ते येतात.
बरं.
चला हवा येऊ त्यामधले काय आहे, आपलं भाऊ कदम यांचं नाटक आहे.
भाऊ कदम आहे.
अजून तुमचं करून गेला गाव, ते पण नाटक आहे.
बरं.
मी निर्मिती केलेलं तुझं तुझं पाशी एकोणीसशे नव्याण्णव साली, एकोणीसशे छप्पन साली आलेलं नाटक आजही ताजं तवानं आहे.
बरं.
ते नव्याण्णव साली सुद्धा मी संमेलन केलं होतं आणि ह्याही संमेलनात ते नाटक होत आहे.
वा.
प्रशांत दामलेंचं आहे, खरं खरं सांग आहे अनिल आनंद इंगळेंचं,
हा.
कुलकर्णी, मल्हारवाले कुलकर्णी, वैभव मांगले, अशी जबरदस्त नाटक
हो. आणि ही सर्व नाटकं पिंपरी चिंचवडकर वासियांसाठी अगदी विनामूल्य, मोफत दरामध्ये.
विनामूल्य, विनामूल्य, फक्त काही नाही, फक्त पास घ्या, कारण का जागा बसायला मिळेल.
मग पासची सुविधा कशी असेल, ती कुठे असेल?
आपण त्या त्या थिएटरवर पास सुविधा केली जाईल हो.
त्या त्या ठिकाणी आपण सुविधा केलेली आहे.
एक कार्यक्रम सांगायचा राहिला सर्वात महत्वाचा, अवधूत गुप्तेंची रजनी, ती सात तारखेला सायंकाळी सात वाजता आहे आणि ती मुख्य मैदान जे आहे मोराई वसई क्रीडा संकुल केशवनगर या ठिकाणी.
हा हा हा. वा. ती कुठे? हा. बर. बर.
आणि दुसरी जी आहे कला रजनी, कलाकार रजनी, ती सहा तारखेला त्याच मैदानामध्ये आहे.
बर.
तर त्याचा जबरदस्त आपण सर्वांनी आनंद घ्यावा, आस्वाद घ्यावा.
बर. तर प्रेक्षको, कला, क्रीडा, सामाजिक, साहित्यिक, सांस्कृतिक, औद्योगिक अशी या शहराची ओळख आहे. या शहरामध्ये शंभरावं नाट्य संमेलन या ठिकाणी होतोय. खरं तर भाऊसाहेब भोईर यांचे विशेष सहकार्यातून, प्रयत्नातून हे शंभरावं नाट्य महोत्सव या ठिकाणी आपल्याला मिळालेले, संमेलन मिळालेले आणि खरंच पिंपरी चिंचवडकर भाग्यवान आहेत की हे महोत्सव आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तेव्हा निश्चितच विनामूल्य या संपूर्ण महोत्सवाचा आपण आनंद या ठिकाणी घ्यावा. भाऊसाहेब, आपलं खरं तर मी आभार मानतो संपूर्ण आमच्या प्रेक्षकांच्या वतीने की आपल्या माध्यमातून आपण संधी उपलब्ध करून दिली आणि वेळात वेळ करून आपण आपल्या स्टुडिओमध्ये आलात, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.